स्वागत आहे तुमचं Sunandas Malvani Kitchenमध्ये. चला तर मग आज आई काय बनवते ते पाहूया.
आज हिरव्या मुगाची आमटी बनवूया. त्याच्यासाठी मी हे मूग घेतले. हे बघा, असे छोटे मोठे असे असतात, तर मी मोठे घेतले आहेत त्यातल्या त्यात. हे बघा, ते आठ तास भिजवून नंतर गाळून कपड्यात बांधून असे मोड काढून घेतले आहे त्याला. आणि बाकीचं हे साहित्य घेतलं आहे. आता आपण आमटी बनवायला घेऊया. तीन टेबलस्पून एवढं तेल घालते. तेल गरम झालं, आता अर्धा चमचा राई घालते. सात आठ लसणीच्या पाकळ्या अशा ठेचून घेतल्या आहेत, त्याच्यावर थोडंसं असं पाणी घालायचं, फोडणी घालायचं असं. थोडा वेळ झाकून ठेवायचं. असं केलं ना की खमंग फोडणी बसते, मग खमंग वास येतो आमटीला. लसूण जरा ब्राऊन होऊन दे. कढीपत्ता घेतलाय तो घालते. एक मध्यम आकाराचा टोमॅटो कापून घेतलाय तो घालते. थोडंसं टोमॅटोवर मीठ घालते म्हणजे लवकर शिजेल. चांगला असा नरम करून घ्यायचा टोमॅटो. आता हिंग घेतलाय तो घालते. काश्मीरी मिरची पावडर घेतली आहे ती घालते. मालवणी मसाला घेतलाय तो घालते. हा मिक्स मसाला आहे. मसाला जळू नये म्हणून थोडंसं पाणी घालूया. आता हे मूग ना मोड आलेले स्वच्छ धुवून घेतले आहेत ते घालूया. असेच शिजवायचे म्हणजे आमटीला चव चांगली येते. कुकरमध्ये शिजवले ना तर एकदम नरम होतात पटकन ते. असे काय पाच मिनिटात शिजतात ते वाफेवर. आता ह्याच्यात पाणी घालूया.
आपल्याला जेवढी आमटी पाहिजे ना तेवढं पाणी घालायचं आणि पाच मिनटं झाकण ठेवून शिजवून घेऊया. आता मूग शिजत ठेवून पाच मिनटं झालेली आहे. एक खोबरं घेतल्याने वाटण मालवणी फ्रीजरमध्ये मी ठेवते असं, ते घालते. मीठ घालूया चवीनुसार. टोमॅटोवर आपण थोडं घातलेलं आहे त्या अंदाजाने घालायचं. आणि हे मी गरम पाणी घेतलं आहे ते घालते. मी पाच सहा जणांसाठी बनवते आहे. आपल्याला जेवढं पाहिजे ना तसं पाणी घालायचं आणि झाकण ठेवून परत पाच मिनटं शिजवून घेते. पाच मिनटं झालेली आहे. मूग पण चांगले शिजलेले आहेत बघा, असे चांगले शिजतात, चव पण चांगली येते मग असे शिजवले तर. हे बघा, आता छोटी छोटी दोन कोकम टाकते, जास्त टाकायचं नाही, मोठं असेल तर एकच टाकायचं, थोडी चव चांगली येते मग. आणि कोथिंबीर घालूया. भाकरी चपाती भाताबरोबर खायला चांगली लागते. हे बघा, हे आता मुगाची आमटी तयार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. आता मी गॅस बंद करते.